त्याच्या मनातून अंतर्मनातून त्याने विचारलं, म्हणजे खरं आहे ना ते, की त्याने विचारलं तलवार का हातात आहे? तर तो अरे दादा पण राक्षस तर नसतात ना, कारण आपण जे त्यांना शिकवण देतो तेच ते सांगणार ना. तर त्याने बरोबर सांगितलं राक्षस तर नसतात ना. दुसऱ्या दिवशी परत देवळात आणून ठेवायचं. जसं की मी आता श्री खेमदेव आहेत त्यांच्या बाजूला ते ठेवलं आहे, त्याला सोट्या असं म्हणतात. ही जी व्हिडिओ बनवली ते एक प्ले टाईप होतं ना, नाटक टाईप होतं, पण ते एक रियालिटी होते. देव असतात का? तर तो हां देव तर असतात. तर तो मग मी विचारलं देव कुठे असतात?
दादा, देवमाताच्या हातात तलवार का आहे?
अरे तलवार ना राक्षसांना मारण्यासाठी ती.
राक्षस तर पण असतात ना.
अरे असतात ना, देव असतात का मग?
हा.
कुठे असतात देव?
वरती.
वरती देव असतात ना. हा, मग राक्षस पण तिकडेच असतात. मग जेव्हा ते त्या देवांना किंवा कोणाला त्रास देतात ना, तेव्हा मग ते मारण्यासाठी देवीच्या हातात तलवार असते. समजलं ना? मग देवाच्या हातात पण तलवार आहे, मग सर्व देवांच्या हातात तलवार आहे ना. कशासाठी असते तलवार?
देवांच्या नाही, राक्षसांना मारण्यासाठी.
शाबास शाबास, असं असतं. समजलं ना तुला आता? राक्षस त्रास देतात ना देवांना किंवा आपल्या माणसांना, तेव्हा त्यांना शिक्षा देण्यासाठी तलवार असते ती. ठीक आहे ना? नमस्कार मित्रांनो, ॲक्च्युली ही जी व्हिडिओ बनवली ते एक प्ले टाईप होतं ना, नाटक टाईप होतं, पण ते एक रियालिटी होतं. ॲक्च्युली मी देवळात मी ही घेऊन देवाचं जे असतं एक आमच्याकडे त्याला सोट्या असं म्हणतात. तर त्याच्यात एक प्रथा असते की ते आपल्या घरी आणायचं आणि घरी आलं की त्याची पूजा अर्चना करायची. एक दिवस आपल्या घरी ठेवायचा, दुसऱ्या दिवशी परत देवळात आणून ठेवायचं. जसं की मी आता श्री खेमदेव आहेत त्यांच्या बाजूला ते ठेवलं आहे, त्याला सोट्या असं म्हणतात. तर तो गणपतीत प्रत्येकाच्या घरोघरी फिरवला जातो. तर तो आता मी घेऊन आलो होतो, आता घेऊन आलो आता परत अरे सावकाशा पोरं आता जे माझ्यासोबत आले ते खेळतात समोर त्या ह्याच्यामध्ये. तर मी थोडं इंट्रोडक्शन देतोय. जसं की आता तुम्ही बघितलं तर मी देवाची पूजा अर्चना करत होतो, तितक्यात मला त्यातल्याच तनुजने विचारलं की दादा देवीच्या हातात तलवार काय? पण आता मी तर काय सगळीकडे काही व्हिडिओ तर चालू करून ठेवत नाही. मग मी बोललो का नाही, आता जे त्याच्या मनातून अंतर्मनातून त्याने विचारलं, म्हणजे खरं आहे ना ते, की त्याने विचारलं तलवार का हातात आहे? मग मी बोललो की अरे ते राक्षसांना मारण्यासाठी. तर तो अरे दादा पण राक्षस तर नसतात ना, कारण आपण जे त्यांना शिकवण देतो तेच ते सांगणार ना. तर त्याने बरोबर सांगितलं राक्षस तर नसतात ना. तर त्याने विचारलं दादा राक्षस तर नसतात ना? तर मी बोललो यार खतरनाक यार, म्हणजे मला मला आवडलं. मी बोललो काय, मग त्याला तसंच उत्तर दिलं त्याच्या प्रश्नातच उत्तर दिलं. जसं की मग त्याला बोललो मग देव असतात का? तर तो हां देव तर असतात. तर तो मग मी विचारलं देव कुठे असतात? तर म्हणतो देव तर वरती असतात. मग मी त्याला हां मग राक्षस पण तिकडेच असतात. मग आता त्याला क्लिअर झालं की म्हणजे देवी देवतांच्या हातात तलवार का असतात. तर बोललो की एक असं थोडंसं प्ले टाईप बनवूया. तर अशा प्रकारे एक होतं ते, म्हणजे मुलांसाठी आठवण पण राहील. आणि आमची ग्रामदेवतासुद्धा तुम्हाला दिसते. जसं की आमची 5 देवस्थान आहेत, श्री खेमदेव आणि आमची ग्रामदेवता श्री सुकाई देवी, श्री कालकाई देवी, कालीश्री देवी आणि वाघजाई देवी. हे बघा, जसं की तुम्हाला सांगितलं मी, श्री खेमदेव.
त्यानंतर श्री सुकाई देवी, श्री काळकाई देवी आणि इकडे पाषाण देव आहेत. त्याच्यानंतर श्री काळीश्री देवी, त्यानंतर श्री वाघावर बसलेली वाघजाई देवी आणि त्याच्यानंतर चेडा म्हारका म्हणून आहे इथे. अशा प्रकारे आमची ग्रामदेवता आहेत. Bye bye.